हिंगोली शहरात गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून आमदार तान्हाजी मुटकुळे यांच्या हस्ते गुरुपूजनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार तान्हाजीराव मुटकुळे तर प्रमुख पाहुणे म्हणून आणि मार्गदर्शक म्हणून माजी आमदार श्रीकांत जोशी उपस्थित होते. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या म्हणीनुसार आमदार तान्हाजी मुटकुळे यांनी आपल्या गुरुवर्याचे पूजन केले. तसेच गुरुवर्याने दिलेल्या विद्येने आणि त्यांनी दिलेल्या शिकवणीमुळेच मी आज या पदावर असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
पण तेव्हा मी हुशार होतो. आमचं ते आडगावचं केंद्र होतं की आमचे ते आडगावचं सातवीचं केंद्र होतं, ते खंडाळ्यात होतं आणि त्या खंडाळ्याच्या केंद्रात मी सगळ्यात हुशार विद्यार्थी. आणि हिंगोलीत आल्यानंतर गव्हर्नमेंट हायस्कूल आमचं बहुविध प्रशालेच्या तिथं सुद्धा अ वर्गात माझा नंबर लागला. का तर सातवीचे मार्क माझे अत्यंत चांगल्या प्रकारचे होते, म्हणून आठव्या वर्गात मी हायस्कूलला आलो तर अ वर्गात माझा नंबर लागला. त्यावेळेस ABCDEF पर्यंत आमच्या कुठल्या हायस्कूलला होत्या. आमचे चव्हाण सर त्यावेळेस आमचे मुख्याध्यापक होते. आमचे देशपांडे कालिदासराव हे आमचे शिक्षक होते. आमचे PK Deshmukh हे आमचे NCCचे शिक्षक होते. आमच्या कुलकर्णी मॅडम त्या काळातल्या आमच्या मराठीच्या शिक्षिका होत्या. त्या कुलकर्णी मॅडमचा सुद्धा मला आठवण आहे की त्या म्हणायच्या, पोरं लक्षात ठेवा, ज्यावेळेस लग्न लागते त्यावेळेस सावधान, जेव्हा भटजी म्हणते म्हणे तेव्हा सावधान व्हायचं की का तुझ्या मागात हा संसाराचा गाडा लागणार आहे आणि इतके दिवस तू काय केलं ते आता मातीत मिळालं, पण हे लग्न झाल्यानंतर तू पूर्ण गुरफटून जाणार आहे. त्या काळातल्या आमच्या त्या शिक्षिका म्हणायच्या.
या कार्यक्रमामध्ये त्यांनी सर्व शिक्षकांना तसेच आपल्या गुरुवर्यांना आमंत्रित केले होते. यावेळी आमदार मुटकुळे यांनी आदरपूर्वक आपल्या गुरूंचे पाय धुवून पाद्यपूजन केले. यानंतर पुष्पहार घालून त्यांना नमन केले. तसेच त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये योगदान देणारे त्यांचे गुरु विश्वनाथराव कुल्हाळ, ज्ञानदेवराव जगताप, रेणुकाताई व्यास, शेख इम्तियाज आणि प्रकाश कांबळे या गुरुजनांचा आमदार तान्हाजीराव मुटकुळे यांच्याकडून शेला टोपी देऊन पाद्यपूजन करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित शिक्षक वृंदांचा साने गुरुजींची प्रतिमा देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. पावसाचे वातावरण असून देखील बहुसंख्य शिक्षक कार्यक्रमास उपस्थित राहिले, त्याबद्दल आमदार तान्हाजीराव मुटकुळे यांनी उपस्थित सर्व शिक्षक बांधव भगिनींचे आभार मानले. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.